अष्टविनायकापैकी आपण ओझरच्या विघ्नेश्वराचं दर्शन घेतलं आणि तिथूनच जवळ असणाऱ्या आता लेण्याद्रीचा गिरिजात्मज या आपल्या गणपती बाप्पाच्या मंदिरात आपण आता चाललो आहोत. मंदिराच्या पायथ्याशी पार्किंगची छान सुविधा आहे.
अष्टविनायक गणपतींपैकी सहाव्या क्रमांकाचा गणपती आहे लेण्याद्रीचा गिरिजात्मज. गिरिजात्मजचे हे मंदिर महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यामध्ये लेण्याद्री या ठिकाणी स्थित आहे. लेण्याद्री हा लेण्यांचा परिसर म्हणून ओळखला जातो.
तो एक पॉइंट आहे ना विशाल, तो डेंजर आहे तिकडे असं जायला.
म्हणजे आपण तिकडनं जाणार आहोत?
नाही, तिथे जाणार नाही आपण.
अच्छा.
तिथे म्हणजे आम्ही मित्र मित्र असताना आम्ही गेलेलो तिथे, तिथे बसून फोटो काढलेले.
अच्छा.
हा. मंदिर इथे समोर चढल्या चढल्या पायऱ्या आणि लेणी तिथूनच स्टार्ट होते पुढे.
अच्छा. पुढे लेणी. लेण्याद्रीचं गिरिजात्मकाचं मंदिर आहे ते वरती उंचावर आहे आणि ते खाली पार्किंगची सुविधा आहे. आपल्याला चारचाकीसाठी 50 रुपये द्यावे लागतात आणि ते खाली रांगेत सगळे विविध वस्तूंची दुकानं आहेत आणि ते थंड पेय वगैरे देखील उपलब्ध आहे. गिरिजात्मकाचं जे मंदिर आहे ते उंचावर आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला काही पायऱ्या चढून वरती जावं लागतं. मंदिराच्या वरपर्यंत या पायऱ्या आहेत आणि त्याच्या बाजूला काही लेण्यासुद्धा आहेत आणि त्या लेण्यांच्या तिकीट आपल्याला घ्यावं लागतं. ज्या भाविकांना चढण्यास त्रास होतो त्यांच्यासाठी अशा प्रकारच्या पालख्या उपलब्ध आहेत आणि त्याच्यासाठी 1000 रुपये हा दर आकारला जातो. आणि वरती मंदिरात आणि तिथे असणाऱ्या लेणी पाहण्यासाठी भारतीय पुरातत्व सर्वेक्षणाच्या मार्फत 25 रुपये आकारले जातात आणि ही वेळ वगैरे दिलेली आहे. आपण इथे खाली तिकीट घेऊनच आपल्याला वरती मंदिरात प्रवेश दिला जातो. लेण्याद्री गुफा समूह आणि त्याच्याबद्दल ही असणारी माहिती भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभाग मुंबई यांच्यामार्फत ही माहिती या लेण्यांबद्दल दिलेली आहे.
पायऱ्या चढताना हा जुन्नरचा छान परिसर दिसतोय आजूबाजूला. आणि हे वरती लेण्याद्रीचं गिरिजात्मकाचं मंदिर तिथे आहे. पावसात छान वाटत असेल, अगदी हिरवगार. हे बघ कसं त्याला हे त्याच्या आईला भेटून राहिलं बघ.
अजून नाही का? भरपूर आहे.
त्यांना भूक लागते ना. हे बघ खायला बघ, खातं बघ, खाऊ. तो बघतोय कुठे काय.
दे ना. अरे घेऊ पी पी के.
अष्टविनायक गणपतींपैकी लेण्याद्रीचा गिरिजात्मज हा एकमेव असा गणपती आहे जो उंच डोंगरावर एका बौद्ध लेणीमध्ये स्थित आहे. लेण्याद्री गणपती मंदिर हे दक्षिणमुखी असून मंदिरातील गणेशाची मूर्ती ही उत्तराभिमुख आहे. लेण्याद्री डोंगरावरील 18 बुद्ध लेण्यांपैकी 8व्या क्रमांकाच्या लेणीमध्ये गिरिजात्मज गणपतीचे मंदिर आहे. या मंदिराला गिरिजात्मज गुहा किंवा गणेश लेणी या नावाने देखील संबोधले जाते. गिरिजा म्हणजे पार्वती, आत्मज म्हणजे पुत्र. गिरिजात्मज या शब्दाचा अर्थ पार्वतीचा पुत्र गणपती असा होतो, म्हणून या गणपतीचे नाव गिरिजात्मज असे पडले. लेण्याद्री मंदिर दररोज पहाटे 5 वाजता दर्शनासाठी खुले होते आणि रात्री 8 वाजता बंद केले जाते. मुख्य मंदिरासमोर रेखीव भव्य असा सभामंडप आहे. लेण्याद्री गणपती मंदिर हे अखंड दगडात कोरलेले असून हे मंदिर खांबविरहित आहे. मंदिराच्या दोन्ही बाजूंना अनेक ओवरे आहेत. मंदिराचा सभामंडप 52 फूट रुंद व 57 फूट लांब आहे. मंदिराचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे मंदिराच्या आतमध्ये एकही विजेचा दिवा नाही, तरीही सूर्योदय ते सूर्यास्तापर्यंत गणपतीवर सूर्याचा प्रकाश राहतो. मुख्य मंदिरासमोर पाण्याची 2 कुंडे आहेत.
स्थापत्य वास्तुकलेचं एक उत्तम उदाहरण आणि सुंदर बांधकाम. आणि वरती सिंह, नंदी, हत्ती यासारखे विविध प्राण्यांचे आकार कोरले.
लेण्याद्रीच्या गिरिजात्मज मंदिराच्या बाजूला असणाऱ्या या लेण्या काहीशा पडक्या अवस्थेतच आहेत. तर एक लहानशी खोली असते त्याप्रमाणे आहे आणि हे असं बघून वाटतं की इथे दिवा वगैरे लावण्यासाठी ही खिडकी असावी, हा दरवाजा आणि हे इथे झोपण्यासाठीची जागा असू शकते असं एकंदरीत रचनेवरनं वाटतंय. आणि बराचसा भाग कोसळल्याचे असं वाटतंय, कारण इकडे बघा हे 3-4 असे टप्पे आहेत आणि बहुतेक त्याच्यावरती खांब असावा आणि तो वरती जोडला गेलेला असावा, पण हे सगळं तुटलं आहे आणि या पायऱ्या देखील तुटल्या आहेत. आणि हा मोठा आपला हॉल असावा त्या प्रकारची ही रचना आहे सगळी. म्हणजे एखादं मोठं कुटुंब किंवा सभा मंडप त्या प्रकारची ही एकंदरीत रचना आहे. 2 प्रवेशद्वार आहेत, 2 खिडक्या आहेत. आणि ज्या वेळेला हे बांधकाम झालं असेल त्यावेळेला विशेष कोणतेही अवजारं नसताना हे जे कोपरे आपण बघतो आहे, हे जे कोपरे आहेत त्याची रचना एकदम काटेकोरपणे कोरण्यात आली आहे. म्हणजे उपलब्ध साहित्यांचा पुरेपूर वापर करून हा कातळ एवढा कसा कोरला आहे ते आपण म्हणजे किती आपले पूर्वज किंवा आपली आधीची पिढी किती म्हणजे भारतीय नागरिक किती हुशार होते आणि त्यांच्या अभ्यास किंवा त्यांची सगळी योजना कशा प्रकारे होती. परत हा इथे एक खड्डा दिसतोय. आता खड्डा नक्की काय असावा, त्याला काय वापर करत असावेत ते कळणार नाही, पण लहानसाच खड्डा आहे. साधारण आपला हा 1 फुटाचा असेल आणि आतमध्ये हा परत असा फिरवलाय. नक्की काय वापर होत असेल माहीत नाही, पण पाहू शकतो आपण.
संपला.
जास्त होतोय आणि छान त्या साईडला एकदम भगव्या कडा आकाशात झाल्यात. आणि ही एक अशी चिंचोळी, चिंचोळी नाही म्हणता येणार कारण साधारण 2 फुटाचं तरी या पायऱ्या आहेत. आणि त्यावरनं आपण आता या वरच्या लेणी पाहूयात. हे इथे पाणी साठवण्याची जागा असावी आणि इथे वरती अजून लेणी, बऱ्याचशा लेणी बंद आहेत. आणि हा सभोवतालचा सुंदर परिसर. तर पाहूयात आपण या पुढच्या लेणी. जागा अगदी अरुंद आहे.
वा, छान. आपण मागे बघितला तसाच हा साधारणतः मोठी भव्यता असणारा सभामंडप म्हणता येईल. हा पुन्हा एक दरवाजा आणि आतमध्ये पुन्हा तशीच झोपण्यासाठी जागा असावी त्याप्रमाणे हे बांधकाम आहे. हे त्याच प्रकारचं साधारण म्हणजे ही घरं आपली जशी असतात त्याचप्रमाणे हे सगळं एकंदरीत आहे. ते आपण आतमध्ये बघूया. इथे पण तशीच साधारण म्हणजे जवळपास ज्या सगळ्या लेण्या आहेत त्यांची रचना सारखीच आहे. हे म्हणजे हा मोठा म्हणजे मुख्य प्रवेशद्वार असावा. त्याच्या आतमधली ही दुसरी खोली, ही बाहेर अजून एक जागा जिथे माणूस झोपू शकतो. परत इकडनं असं बाजूने फिरून ही अजून एक दुसरी खोली, तिथे पण एखादा व्यक्ती झोपू शकतो. त्यावेळी कशी माणसं होती त्यांनी या प्रकारच्या रचना करायला एवढ्या डोंगरावरती धाडस केलं असेल आणि हे असं कातळ फोडून या सगळ्या गोष्टी करणं म्हणजे खरंच खूप महान होता आपला भारताचा इतिहास आणि त्याच्याशी संबंधित सगळ्या गोष्टी. ही पाण्याची टाकी असावी. तर सध्या पाणी वगैरे काही नाही आहे त्याच्यात, पण साधारणतः 6 एक फुटाची ही पाण्याची टाकी असेल. इकडनं चढून जावं लागणार. तिथे लेणी बघितल्या आणि पुढे अजून तशाच काही लेणी आहेत. बघूया, थोडं चढणं कठीण वाटतंय, प्रयत्न करूया. पूर्ण इकडे चढायचा रस्ता कोसळलाय आणि हा साधारण स्तूपाचा आकार आहे. एवढं कातळात करणं म्हणजे खूप मोठं दिव्य आहे. हे गोलाकार घुमटी, त्याच्यावरती हे सगळं केलेलं कोरीव काम.
म्हणजे पूर्ण मागून आपण याला प्रदक्षिणा घालू शकतो. या लेण्यांचं बऱ्यापैकी नुकसान झालेलंच दिसतंय. बरंचसं बांधकाम त्यावेळचं तुटलंय. आणि हे पुन्हा पाण्याचा हा स्टोरेज असावा, पाण्याची टाकी, आणि पुन्हा तीच रचना, त्याच प्रकारचं हे पुन्हा एक म्हणजे बाहेर झोपण्याची जागा, आतमध्ये पुन्हा जागा, म्हणजे असं हे किचन वगैरे, म्हणजे जेवणाची खोली, राहण्याची खोली आणि इतर गोष्टी त्यावेळी सुद्धा या गोष्टी होत्या. असं एकंदरीत हे बांधकाम आणि सगळी आतली रचना बघून वाटतं. इथलं देखील वरचं बांधकाम कोसळलं आहे आणि इथे काहीतरी भाषा वापरून इथे लिहिलेलं आहे. कोणती भाषा आहे ती नाही कळून येत. जर आपल्यापैकी कोण बघत असाल आणि आपल्याला भाषांचं ज्ञान असेल तर कृपया मार्गदर्शन नक्की करावे.
मंडळी, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती पोहोचेल. भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपली, आपल्या परिवाराची आणि पर्यावरणाची काळजी घ्या. धन्यवाद.
चारचाकी वाहनतळाचे आपल्याला 50 रुपये आकारण्यात आले, पण व्यवस्थित आपल्याला सावलीत आपली गाडी उभी करता आली, त्यामुळे ठीक होतं. हे त्यात त्यांचे काही नियम आहेत. ठीक आहे, व्यवस्थित पार्किंग मिळाली आपल्याला.
रात्रीच्या वेळेला दिसणारी ओझरच्या विघ्नेश्वर मंदिराची ही नेत्रदीपक रोषणाई आपल्या मनाला नक्कीच भावेल. तसेच आजूबाजूच्या परिसरात असणारे भक्त निवास हे देखील तितकेच विद्युत रोषणाईने सजवलेले असतात.
भक्तभवन क्रमांक 2 मध्ये महाप्रसाद आपल्याला मिळतो आणि साधारणतः प्रत्येक व्यक्ती 30 रुपये दर आकारला जातो. तर ही महाप्रसादाची प्रशस्त अशी खोली आणि येथे आपल्याला महाप्रसाद मिळतो आणि आपल्याला रांग लावावी लागते. तर आपण पाहू शकतो भक्तांची रांग देखील मोठ्या प्रमाणात आहे आणि 30 रुपये हा प्रत्येकी महाप्रसादासाठी आकारला जातो. त्यासाठी आपल्याला हे मंदिराबाहेरून हे आपल्याला कुपन्स घ्यावे लागतात.
तर महाप्रसादामध्ये आपल्याला वरण भात, गोड शिरा, चण्याची भाजी, पुरी आणि मीठ अशा गोष्टी वाढल्या आहेत. आणि अनेक लोक इथे पोटभर जेवतात. म्हणजे संस्थानातर्फे हे अत्यंत अल्प दरामध्ये आपल्याला महाप्रसाद उपलब्ध होतो.